नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अगदी सिंगल कापडापासून खूप सुंदर असं साडी कव्हर. तुम्ही याचा pillow cover म्हणून पण वापर करू शकता, म्हणजे टू इन वन आहे. दोन्ही प्रकार दोन्ही प्रकारे तुम्ही याचा वापर करू शकता आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. तर प्लीज लाईक करत चला, कारण की बऱ्याच ताई व्हिडिओ बघतात पण खरंच लाईक करत नाही. तर प्लीज लाईक करत चला, शेअर पण करत चला आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एवढे फक्त एकाच आयताकृती कापडाचा रियूज. तर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आणि त्याचबरोबर एक साडीचा कपडा घेतलेला आहे. आता याची लांबी इथे लिहून ठेवलेली आहे, तरी पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा, साडे चौतीस इंच याची लांबी आहे आणि रुंदी आहे सोळा इंच. तर सोळा बाय साडे चौतीस इंचाचा हा एक आयताकृती पीस आहे. त्यापेक्षा साडीचा कपडा आपण थोडासा वाढव घेतलेला आहे. आता चारही साईडने आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर मी इथे टाचणी लावून घेते. तर या कापडाला आपल्याला क्विल्टिंग नाही करायची, फक्त चारही साईडने जो वाढव कपडा घेतलेला आहे ना आपण तो साडीचा, तो अशा पद्धतीने डबल फोल्ड करायचा आहे. पण मी त्या अगोदर जी गोणी आहे ना, आता याला आपण क्विल्टिंग नाही केलेलं, डायरेक्टली आपण जो कडेला वाढव कपडा घेतलेला आहे ना एक दीड इंच साडीचा, तोच डबल फोल्ड करून घेणार आहोत. तर त्यामुळेच मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेत आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल आणि कुठेही आपल्या चुन्या वगैरे किंवा घोळ वगैरे येणार नाही. तर चला शिलाई मशीनवरती पण दाखवते मी तुम्हाला कसं स्टिच करायचं ते चारही बाजूनी. ठीक आहे, या पद्धतीने. तर बघा शिलाई मशीनवरती मी हा कपडा अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. आता आपण याला कडेने दोन्ही म्हणजे चारही साईडने असं हे डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊ. तर मैत्रिणींनो, इथे मी अस्तरचा वापर नाही केलेला, फक्त गोणी आणि जो मेन फॅब्रिक आहे ना तेच आपण इथे घेतलेलं आहे. तुम्ही हवं असेल तुम्हाला तर अस्तर पण लावून घेऊ शकता, पण नाही लावलं तरी पण चालतंय, कारण की आपण यावरती क्विल्टिंग पण नाही केलेली, म्हणजे झटपट उरकावं यासाठी, म्हणजे कमी वेळात तुम्ही नक्कीच अशा पद्धतीचं साडी कवर किंवा pillow cover शिवू शकता. तर बघा अगदी जवळून दाखवत आहे मी तुम्हाला कडेकडेने कशा पद्धतीने फोल्ड करायचं ते. आणि जर शिलाईच्या खाली टाचणी येत असेल तर ती लगेचच आपण काढून घेत आहोत या पद्धतीने. आणि टाचणी लावल्यामुळे कुठेही आपला कापडाला चुन्या वगैरे येत नाही. बघा मी तुम्हाला चारही साईडने जे आहे ना ते डबल फोल्ड करून एकदम जवळून स्टिच करून दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला पण शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या माहितीसाठी सांगते, या अगोदर पण मी खूप सारे साडी कवरचे व्हिडिओ बनवलेले आहेत. Single sari cover, double sari cover, पुन्हा आठ ते दहा साड्या बसतील अशा पद्धतीचं कवर, वेगवेगळ्या प्रकारचे कवरचे खूप सारे व्हिडिओ आहेत. ब्लाऊज कवर, ब्लँकेट कवर, इस्त्री cover, cooler cover, mixer cover, fridge cover, कवरचे तर भरपूर व्हिडिओ आहेत, जसे रिक्वेस्ट आले होते त्यानुसार. आणि तोरणचे पण आहेत, भरपूर व्हिडिओ आहेत, तुम्ही नक्की बघा, यूट्यूबला सर्च करा म्हणजे तुम्हाला पण कळेल. तर बघा चारही साईडने आपण पायपिंग करून घेतली. बघा दोन्ही साईडने दाखवते मी तुम्हाला, कुठेही आपल्या चुन्या वगैरे आलेल्या नाही कोणत्याही कापडाला, नाही गोणीच्या कापडाला, नाही साडीच्या कापडाला.
तर यानंतर लांबीनुसार तुम्ही कोणत्याही एका साईडने अशा पद्धतीने पाच इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. आणि ही जी मार्किंग आहे मी आतील साईडने करत आहे, म्हणजे गोणीच्या बाजूने पाच इंचावरती. इथे एक लाईन ड्रॉ करूया म्हणजे तुम्हाला प्रॉपर कळण्यासाठी. ठीक आहे, या पद्धतीने. आणि बघा जो खालचा राहिलेला जो कपडा आहे लांबीचा तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा, बरोबर जिथपर्यंत मार्किंग आहे तिथपर्यंत. आणि दोन्हीकडेने स्टिच करायचं, पण त्या अगोदर मी इथे दोन्हीकडेने अगोदर टाचणी लावून घेत आहे, म्हणजे स्टिच करताना हे मागे पुढे होऊ नये त्यासाठी. आणि बघा अशा पद्धतीने आपण डायरेक्ट कडेपर्यंत ही जी स्टिचिंग आहे ती कंप्लीट करून घेऊया. तुम्ही उशीसाठी कवर बनवत असाल तर उशीचं माप घेऊन तुम्ही सिम्पली अशाच पद्धतीने उशीसाठी पण कवर शिवू शकता. ठीक आहे, या पद्धतीने. तर बघा दोन्ही साईडने आपण कडेकडेने स्टिच करून घेतलेले आहे. आता तुम्ही हवं तरी ते वेलक्रू लावून घेऊ शकता किंवा मग नाडी पण अटॅच करू शकता. तर मी इथे नाडीच अटॅच करून घेणार आहे. त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे नाडीसाठी ह्या साडीचा कपडा घेतलेला आहे. तर साधारणतः साडेतीन इंच रुंदीची ही जी स्ट्रीप आहे ती मी कट करून घेतलेली आहे. आणि याची आपल्याला अशा पद्धतीने छोटीशी नाडी आहे ना ती तयार करून घ्यायची. तर चला लगेच नाडी स्टिच करू. तर बघा अशा पद्धतीने आपण ही जी डोरी म्हणा किंवा नाडी आहे ती स्टिच करून घेऊया. याची लांबी मी तुम्हाला मोजून नाही दाखवली, आता ही स्टिच झाल्याच्या नंतर लांबी पण मोजून दाखवते किती घेतलेली आहे ते. या पद्धतीने आपण ही नाडी स्टिच करून घेतली. तर बघा याची लांबी घेतलेली आहे मी छत्तीस इंच, जवळून पण दाखवत आहे. तर आपल्याला इथे आता सहा सहा इंचावरती ही जी नाडी आहे ती कट करून घ्यायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने सहा सहा इंचावरती मी मार्क केला आणि बघा एक नाडी ठेवून अशा पद्धतीने आपल्याला इथे टोटल सहा नाड्या आहेत त्या कट करायच्या. अशा पद्धतीने बघा आपल्याला इथे सहा नाड्या आहेत त्या मिळालेल्या आहेत. आता या आपल्याला बरोबर इथे तीन ठिकाणी लावून घ्यायच्या आहे. तर बघा हे जे अंतर आहे हे आहे आपलं सोळा इंच. तर इकडनं चार इंचावरती एक मार्क करून घेऊ, एक दोन तीन चार, इकडनं पण चार इंचावरती आणि इथे आठ इंचावरती अशा पद्धतीने कडे दोन्ही कडेने चार इंचावरती मध्ये आठ इंचावरती अशी आपण तीन ठिकाणी नाडीची मार्किंग करून घेतलेली आहे. आणि इथे आपल्याला तीनही ठिकाणी ह्या ज्या दोरी आहेत त्या अटॅच करून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. ठीक आहे, ह्या वरच्या केल्या का मग खालच्या पण आपल्याला थोडेसे फोल्ड करून इथेच ही जी दोरी आहे ती स्टिच करून घ्यायची आहेत. पण चला अगोदर आपण या वरच्या ज्या नाड्या आहेत ना तीन ठिकाणच्या त्या स्टिच करून घेऊ आणि मग खालच्या ज्या नाड्या आहेत त्या स्टिच करून घेऊया. इथे बघा खूप सारी मशीन मागे पुढे करत मी ही जी नाडी आहे ती स्टिच करून घेत आहे, म्हणजे मजबूत पण राहील नाडी आणि लवकर पण स्टिच होते. तर बघा तीनही नाड्या स्टिच करून झाल्याच्या नंतर खालच्या साईडने बघा अशा पद्धतीने आपण म्हणजे फोल्ड केलं पुन्हा आणि मार्किंग केली खालच्या नाड्यांची. आणि इथे पण बघा थोडंसं आपल्याला एक फोल्ड करून घ्यायची नाडीला आणि त्या अगोदर टाचणी लावून घ्यायची. तीनही नाड्यांना सेम त्याच पद्धतीने थोडीशी फोल्ड केली, टाचणी लावून घेतली आणि यावरतीच आपल्याला जशा आपण वरच्या नाड्या स्टिच केल्या सेम त्याच पद्धतीने आपल्याला या खालच्या ज्या नाड्या आहेत ना त्या पण स्टिच करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, या पद्धतीने. तर चला लगेचच खालच्या पण नाड्या मी स्टिच करून घेते, म्हणजे दोन्ही पण तुम्हाला स्टिच करून दाखवल्या, तुम्हाला असं नको वाटायला की ह्या कशा स्टिच करायच्या, तर दोन्ही पण दाखवल्या म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला आणि व्हिडिओ छोट्या मोठ्या ग्रुपला शेअर करत चला. तुमच्या फॅमिलीमध्ये ज्यांना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत नक्कीच शेअर करू शकता तुम्ही. तर बघा अशा पद्धतीने इकडच्या पण नाड्या आहेत त्या मी स्टिच करून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, या पद्धतीने. तर चला तुम्हाला मी याच्यामध्ये साडी ठेवून दाखवते. तुम्ही पिलोसाठी शिवत असाल तर पिलो पण उशी पण तुम्ही याच्यामध्ये अशाच पद्धतीने घालून घ्यायचे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपले हे जे साडी कवर आहे ते बनवून तयार झाले आहे. आता तुम्ही याच्यामध्ये हेवी साड्या, ब्रायडल साड्या ठेवू शकता, मोठी म्हणजे जी कोणती तुम्हाला ठेवायची असेल ती. त्याचबरोबर तुम्ही उशीसाठी pillow cover म्हणून पण याचा वापर करू शकता. साडी ठेवण्यासाठी तर वापर होतोच, पण pillow cover म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता. आणि त्याचबरोबर साडीवरचा मॅचिंग ब्लाऊज पीस, परकर तो पण तुम्ही याच्यामध्ये आरामात ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला ते इझिली एकाच ठिकाणी सापडेल. आणि त्यानंतर आपण याच्या नाड्या दिलेल्या आहेत ते आपण अशा पद्धतीने बांधून घेऊ. वेलक्रू पण लावू शकतो आपण इथे, पण वेलक्रू कसं कालांतराने खराब होतं, त्यामुळे तुम्ही अशा जर नाड्या वापरल्या तर हे खूप दिवस म्हणजे वर्षानुवर्ष टिकेल हे जे कवर आहे ते. उशीसाठी पण तुम्ही सेम याच पद्धतीचं कवर आहे ते शिवू शकता घरच्या घरी. आणि नाड्या पण मी व्यवस्थित अशा स्टिच करून तुम्हाला दाखवलेले आहेत. बघा किती सुंदर असं आपलं हे साडी कवर बनून तयार झालेलं आहे. तुम्ही बऱ्याचशा तुमच्या साड्या आहेत ना त्या कपाटामध्ये ठेवण्यासाठी अशा पद्धतीने ऑर्गनायझर म्हणा किंवा साडी कवर बनवू शकता. आणि बघा उशीसाठी पण तुम्ही सेम याच पद्धतीने बनवू शकता. आपण इथे नाड्या दिलेल्या आहेत त्यामुळे खराब होण्याचा प्रश्नच नाही आणि खूप दिवस टिकतं आपलं हे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया किंवा जुगाड ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा फक्त आपण एकाच आयताकृती कापडापासून बनवलं, जास्त वेळ पण नाही लागत, जास्त मेहनत पण नाही लागत, कमी वेळात आणि झटपट असं शिवून तयार होणार आपलं हे आजचं कवर मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आयडिया आवडली असेल, व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.